22 वर्ष कुलदीप आणि त्याची 17 वर्ष प्रेयसी. कुलदीपने किशोरीबरोबर शारीरिक संबंध ठेवण्यासाठी शक्तिवर्धक गोळ्या खाल्ल्या आणि त्यानंतर किशोरीबरोबर जे घडलं होतं त्याचा कदाचित कोणी विचारही केला नव्हता. जवळजवळ 7 तास दोघांचे शारीरिक संबंध चालले आणि त्या 7 तासानंतर दोघांमधील एकाचा मृत्यू होतो. मित्रांनो, ही घटना जेवढी सोपी वाटते ऐकायला तेवढी भयंकर आहे. त्यामुळे प्रत्येक तरुण पिढीने हा व्हिडिओ नक्कीच पाहायला हवा, कारण की आजकालची तरुण पिढी शारीरिक संबंध ठेवण्यासाठी शक्तिवर्धक गोळ्यांचा वापर करतात आणि त्याचे काय दुष्परिणाम होतात आपल्याला या व्हिडिओमधून समजेल. कुलदीप आणि किशोरी या दोघांमध्ये त्या रात्री नेमकं काय घडलं, चला सविस्तर पाहू. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपल्याला एक महत्त्वाची माहिती सांगायची. आपण कोणत्याही प्रकारची खोटी न्यूज किंवा खोटा व्हिडिओ बनवत नाही. या घटनेचं सत्य देखील आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. 14 डिसेंबरची वेळ होती. सकाळी साधारणतः 8-8:30 वाजले होते. एक दिवस अगोदरच संध्याकाळी घरामधील सर्वजण आपल्या जवळच्याच पाहुण्याच्या लग्नासाठी गेले होते. जेव्हा घरामधील सर्व लोक येतात ते सर्वजण मुलगी किशोरीला आवाज देतात, पण घरामधून किशोरीचा रिस्पॉन्स काही येत नाही. त्यामुळं त्या घराचा दरवाजा तोडण्यात येतो. घरामध्ये आल्यानंतर ते सर्वात प्रथम किशोरीला आवाज देतात, पण किशोरी कुठे काही सापडत नाही. ती सापडते तिच्या बेडरूममध्ये बेडवरती पडलेली, तेही नग्न अवस्थेमध्ये. घरामधील जेंट्स हे सर्व दृश्य पाहताच पाठीमागं सरकतात आणि घरामधील जे काही महिला असतात त्या सर्व पुढे जातात. किशोरीची आई धावतच तिच्याकडे पळत जाते, तिला उठवण्याचा प्रयत्न करते, परंतु किशोरी अशा पद्धतीने पडली असती जसं काही तिला या जगाचं काही घेणं देणंच नाही. विशेष म्हणजे तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. किशोरीच्या आईने लगेचच तिला एका ब्लँकेटने झाकून घेतले आणि तिला उठवण्याचा भरपूर प्रयत्न केला. तिचे पूर्ण शरीर थंड पडलं होतं. किशोरीचं वय अवघं 17च होतं. त्यामुळे घरामधील सर्वजण तिची अशी अवस्था पाहून आई, वडील, भाऊ हे मोठमोठ्याने रडू लागले. त्यांचा रडण्याचा ओरडण्याचा ऐकून शेजारच्या आजूबाजूचे लोक तात्काळ घरी धावत आले. त्या कुटुंबामधीलच एक व्यक्ती पोलिसांना फोन करतो की ज्या प्रकारे किशोरी आपल्या बेडवरती पडली होती त्यावरून समजत होतं ही एक सामान्य घटना नव्हती, तिच्याबरोबर काहीतरी मोठी दुर्घटना घडली आहे असं घरच्यांना भास होतो, म्हणून पोलिसांना बोलवलं जातं. पोलीस काही वेळामध्येच घटनास्थळी दाखल होतात, सर्व घराची तपासणी करतात आणि सर्वात अगोदर किशोरीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला जातो. पोलीस घरातील सर्व लोकांची चौकशी करतात, नेमकं काल रात्री काय झालं, आपल्यापैकी घरात कोणीही नव्हतं का? तेव्हा घरातील सर्व लोक सांगतात, आम्ही जवळच्याच लग्नासाठी काल गेलो होतो आणि सकाळी पुन्हा आलो, त्यामुळं आम्हाला माहिती नाही.
किशोरीबरोबर रात्री नेमकं काय घडलं? किशोरी काय त्यांच्याबरोबर लग्नाला गेली नव्हती, त्यामुळं ती घरीच होती. पण किशोरीच्या भावाची 5 वर्षीय मुलगी ती देखील किशोरीबरोबर घरीच राहिली होती. पोलीस त्या छोट्या मुलीला देखील विचारतात, पण तिच्याकडून कोणत्याही प्रकारची माहिती पोलिसांना मिळत नाही. कानपूर पोलीस घरामधील प्रत्येक गोष्टी तपासतात, सगळं घराची झडती घेतात. त्याच दरम्यान पोलिसांना घरामध्ये एक गोळ्यांचं पाकिट मिळतं. गोळ्या असतात शक्तिवर्धक गोळ्या, म्हणजेच बरीचशी आजची तरुण पिढी शारीरिक संबंध बनवण्याच्या अगोदर आपली पॉवर वाढवण्यासाठी ह्या गोळ्या घेतात. तसेच पोलिसांना त्या ठिकाणी एक प्रोटेक्शन देखील सापडतं. सगळं पोलिसांना घरामध्ये सापडल्यावर घरातील लोकांची व्यवस्थित चौकशी करतात. किशोरीचं कोणाबरोबर काही प्रेमसंबंध होते का? आपल्या ओळखीमध्ये कोण मुलगा होता का? घरातील लोक पोलिसांना सांगतात, आमची किशोरी कोणाबरोबरही बोलत नव्हती आणि तिचे कोणाबरोबरही प्रेमसंबंध नव्हते. पोलीस पुन्हा त्या छोट्या मुलीला विचारतात, तेव्हा ती छोटी मुलगी सांगते, मी एका मुलाला पाहिलं होतं रात्री येताना, पण तो कुठे राहतो काय करतो मला माहिती नाही. पोलीस सर्वात अगोदर किशोरी जो मोबाईल नंबर वापरत होती त्याचा CDR काढतात, म्हणजे त्याचा पूर्ण कॉल डाटा किंवा हिस्ट्री काढतात. त्या कॉल हिस्ट्रीमध्ये पोलिसांना एक नंबर दिसतो. तो नंबर असतो किशोरी ज्या ठिकाणी राहत होती त्या ठिकाणापासून 20 किलोमीटर अंतरावरती राहणाऱ्या कुलदीप कुमार याचा. पोलिसांना किशोरीच्या कॉल हिस्ट्रीमध्ये त्याचा डाटा देखील मिळतो. बऱ्याच वेळा किशोरी आणि कुलदीप फोनवरती बोललेले असतात, त्यामुळे पोलीस कुलदीपला ताब्यात घेतात आणि त्याच्याकडे चौकशी करतात. पोलिसांनी पकडल्यावर आरोपी जसं बोलतो तसंच कुलदीप देखील म्हटला, किशोरीबरोबर काय झालं हे मला माहिती नाही, मी काल घरीच होतो. आणि पोलीस जेव्हा त्यांच्या खाक्या दाखवतात तेव्हा कुलदीप बोलत्या पोपटासारखा बोलू लागतो. कुलदीपने सांगितलं, काही महिन्या अगोदर किशोरी आणि तिची ओळख फेसबुकवरून झाली होती. या फेसबुकवरून दोघांची मैत्री होती. कालांतराने दोघंही एकमेकाच्या प्रेमात पडतात आणि एक दिवस भेटण्याची तारीख फिक्स करतात. ती तारीख होती 13 डिसेंबर. 13 डिसेंबरलाच संध्याकाळी किशोरीच्या घरचे लग्नासाठी बाहेर जाणार होते, पण त्या दिवशी किशोरी मात्र आपल्या कुटुंबाबरोबर लग्नाला जाण्यास नकार देते. ती म्हणते, मी घरीच थांबल भावाच्या मुलीबरोबर. मित्रांनो, शवविच्छेदनाचा रिपोर्ट एवढा भयंकर होता, तो ऐकून आपला कदाचित थरकाप उडल. रात्री 8:30च्या दरम्यान कुलदीप किशोरीच्या घरी आला होता. त्यावेळेस घरातील छोटी मुलगी दुसऱ्या रूममध्ये झोपलेली होती. त्याप्रमाणे कुलदीपने अगोदर डोक्यामध्ये विचार केले होते, संबंध बनवण्याच्या अगोदर शक्तिवर्धक गोळ्या खायच्या, त्याप्रमाणे त्या त्यांनी गोळ्या घेतल्या होत्या. कुलदीप हा किशोरीबरोबर जवळजवळ रात्री 9 वाजल्यापासून शारीरिक संबंध बनवत होता आणि पहाटेच्या 3 वाजेपर्यंत तो शारीरिक संबंधच बनवत होता. त्या दरम्यान तो किशोरीला एकही कपडा घालून देत नाही. सध्या भयंकर थंडी आणि अशामध्ये त्यांनी शक्तिवर्धक गोळ्या खाल्ल्या होत्या. 4 ते 5 तास तो कंटिन्यू संबंध बनवत होता. नंतर किशोरीची अचानक तब्येत खराब झाली. तिला एकदम थंडी वाटून आली आणि त्यामुळेच ती बेडवरती झोपली. कुलदीपला अगोदर वाटलं किशोरी थकली असेल त्यामुळे ती झोपली आहे. त्यांनी 5-10 मिनिटांनी तिला उठवण्याचा प्रयत्न केला, तर तिने कोणताही रिस्पॉन्स दिला नाही. रात्रीचे 3-3:30 वाजले होते. त्यामुळे कुलदीपलाही विचार पडला, नेमकं काय करायचे, कोणाला सांगायचं, कोणाला बोलवायचं. पण त्यांनी कोणाला सांगण्याऐवजी, कोणाला बोलवण्याऐवजी इथून निघून जाणं हे ठरवलं. त्याला वाटलं आपल्यापर्यंत आता कोणीही येणार नाही. पण कुलदीपला काय ठाऊक होतं किशोरीबरोबर नेमकं काय घडलंय. त्याला वाटलं की किशोरी जास्त थकल्यामुळे झोपी गेली असेल. त्याप्रमाणे किशोरीच्या अंगावर एकही कपडा नव्हता. त्याच परिस्थितीमध्ये टाकून कुलदीप तिच्या घरातून निघून गेला होता रात्री. आणि त्यानंतर किशोरीचा मृत्यू झाला होता. जास्त वेळ शारीरिक संबंध ठेवल्यामुळे किशोरीचे बॉडी पार्ट्स थंडीमुळे काम करणं बंद केलं होतं, त्यामध्येच तिचा मृत्यू झाला होता. मित्रांनो, या घटनेवरून आपल्याला कोणाची मनं दुखवायची नाही किंवा कोणत्याही फालतू कारणासाठी आपण हा व्हिडिओ टाकलेला नाही. फक्त लोकांना जागृत करण्यासाठी हा व्हिडिओ टाकलेला आहे. कारण की आजकालची तरुण पिढी खूप जास्त प्रमाणात शक्तिवर्धक गोळ्यांचा वापर करत आहेत, पण याच गोळ्याचे परिणाम कधीकधी भयंकर ठरतात. त्यामुळे संबंध बनवण्यासाठी कृपया करून कोणत्याही प्रकारचं केमिकल घेऊ नका. ही घटना फक्त किशोरीबरोबरच नाही, तर अशा घटना या अगोदरही भरपूर घडल्या आहेत. तसल्या बातम्या आपल्या न्यूज चॅनलवरती आपण कव्हर करत नाही. आणि या बातमीमधून तरुण पिढीला एक संदेश द्यायचा होता, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. ही घटना कानपूरमध्ये घडली आहे. जर आपल्याला या घटनेबद्दल आणखीन जास्त माहिती घ्यायची असेल तर आपण कुलदीप पवार कानपूर केस याबाबत आपण गुगलला सर्च करू शकताय.